हालत हो आमच्या ले लेकराचे मुख्यमंत्री आम्हाला माहिती आहे आमच्या लेकराचे किती हलेत किती कमरं मोडलेत आमच्या बापांचे कष्ट करू करू लय अवघड तुम्ही ते जाण ठेवा ते माज घेऊन नाही आले इकडे माज नाहीये वेदना घेऊन आलेत आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायनात आमच्या डोळ्याचं पाणी पुशनात म्हणून त्यांना राग येतो बरं तुम्ही लवकर नका का पुषणत वि उपोषण करून करून नेल्यावर मग द्या हरकत नाही काय अडचण नाही माझी मी बलिदान द्यायला तयारच झालेलोय पण पन... पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका नसता तुमच्या बी महाराष्ट्र सभा असल्या की तो तसंच होणार आहे मग अहो खरं सांगतो आपो काल पण ठोत नसतो आमचे पोर आले म्हणून तुम्ही जर टपऱ्या बंद करणार हॉटेल बंद करणार सगळं पाण्याचं बंद करणार आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असल्या तर तुमचं जी धर्ती धरले ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिचं पाणी त्या दिवसा पुरत बंद करणार तुमचं रेस्ट हाऊसला असलं पाणी तर आम्ही बंद करणार आमच्या रामतून गेलेलं असलं तर तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिले आणि आपण बोलतो ते करतो तुमच्या आमदार मंत्र्याच जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असल्या तर आम्ही त्या बंद करणार कारण तुम्ही आमचे लेकर मारायला लागले तर जसेला तसं होणार तुम्ही नाही सापडत आम्हाला तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमचे लोक सापडतील कारण तुम्ही माझ्या सगळ्या सोयराला त्रास द्यायलात ना